महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat तालुक्यात वर्षावास मालिकेतील चौथं पुष्प, बौद्धांच्या पवित्र स्थळांवर ॲडव्होकेट कैलास मोरे यांचे प्रेरणादायी प्रवचन. भारतीय बौद्ध महासभेचा आर्ढे गावात उत्साहात कार्यक्रम, महिला, ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती. भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा karjat यांच्या नियोजित वर्षावास मालिकेतील चौथं पुष्प रविवार दिनांक 27 जुलै 2025 रोजी दुपारी 2 ते 5 या वेळेत आर्ढे येथे पार पडले. या वर्षावास मालिकेतील विषय होता महाबोधी बुद्धविहार आणि बौद्धांची पवित्र स्थळे. या विषयावर प्रवचनकार म्हणून ॲडव्होकेट कैलास मोरे, सम्यक विद्यार्थी आंदोलन महाराष्ट्र राज्य सचिव यांनी प्रभावी पण साध्या भाषेत मार्गदर्शन केले. त्यांचे सुमारे 40 ते 50 मिनिटांचे प्रवचन उपस्थितांनी अत्यंत मन लावून ऐकले आणि त्याला चांगला प्रतिसाद दिला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आयुष्मान हरिश्चंद्र यादव, raigad जिल्हा उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, आयुष्मान प्रकाश गायकवाड, तालुका अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, आयुष्मान उल्हास जाधव, संस्कार उपाध्यक्ष, आयुष्मान सुनील जाधव, पर्यटन उपाध्यक्ष, आयुष्मान हरिभाऊ गायकवाड, संतोष सोनवणे, सचिन सरोते, यशपाल धनवटे, ॲडव्होकेट हिरामणी गायकवाड आणि इतर मान्यवर. प्रभाग क्रमांक 1चे अध्यक्ष आयुष्मान समीर बनसोडे, आर्ढेगाव अध्यक्ष आयुष्मान संदीप धनवटे आणि गावातील सर्व पदाधिकारी, महिला, उपासिका, बालक बालकांसह 45 ते 50हून अधिक सदस्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रम अत्यंत भक्तिभावाने आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. अशा उपक्रमांमधून सामाजिक एकता, बौद्ध संस्कृतीची जपणूक आणि विचारांची वाटचाल अधिक बळकट होत असल्याचं आयोजकांनी नमूद केले. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.